तुम्ही सगळे पाचवीला आहात?
नाही, आम्ही सातवीला आहे. पाचवी, आम्ही पाचवीला असतो इथे इथं.
होय.
कारण की आमचं केंद्र आहे नाही.
हा का? तुमचं नाव काय?
महासंकल्प सोहळा सोहळा इथे देवराय आणि सोहळा, देवराय आणि सोहळा.
तुझं? तुम्हाला क्रिकेट खूप आवडतो?
होय.
वा वा.
क्रिकेट, कबड्डी सगळ्यात नंबर काढलाय आम्ही.
कबड्डी पण काढलाय नंबर शाळेमध्ये?
होय. होय. रनिंग.
रनिंगमध्ये पण. तुझ्या शाळेचं नाव काय?
केंद्रीय प्राथमिक शाळा शिरोली.
केंद्र प्राथमिक शाळा शिरवली.
शिरोली.
शेळोली.
हा.
आमच्या इकडे असा दुष्काळ भाग नाही हा.
हां.
कधीच दुष्काळ आमच्या इकडे.
नाही, कसं असेल, पाणी तेवढं आहे.
आणि पावसाळ्यात बी आमच्या इकडे दुष्काळ एक पूर येतो. आमच्या नदीला कधीच पूर येत नाही आमच्या इकडे.
हा का? इकडे वरती नाहीत?
नाही, जाईतच नाही, त्या देवळाच्या वर चढत नाही पाणी.
अच्छा, पण तिथे खाली घरं नाही आहेत?
होय. नाही, तिकडे घर नाही खरं.
डायरेक्ट धरणच असतं.
हा, शेतीच आहे की सगळी.
हा, म्हणजे पाणी एवढं वरती येत नाही.
होय.
आणि पावसात कसं असतं? पावसात पाणी, पाऊस जास्त पडतो तुमच्याकडे कसा
पाऊस इकडे आमच्याकडे जास्त असतो, जास्त असतं, कारण महापूर येतो, कारण आमच्या ह्या वर इकडे पाणी चढत नाही.
शिवाली, कसं वाटतं तुम्हाला हा व्ह्यू?
मला खूपच आवडलं, खूपच सुंदर आहे नदी, किती मस्त आहे आणि किती थंड हवा आहे.
असं आहे ना?
खूप छान होतं आणि खूप शांत होतं.
शांतपण, माणसं पण खूप चांगले आहेत ना एकदम बोलायला.
खूप खूप.
नमस्कार मित्रांनो, Mi kokani paresh माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आता सकाळचे 9 वाजलेत आणि आम्ही चाललो आहे. जसं तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलं की आम्ही काल आपलं देवबाग ते कोल्हापूरपर्यंत आम्ही प्रवास केला. सिद्धेच्या घरी आलो होतो आम्ही. तर आणि आता आम्ही चाललो आहे, सकाळी आम्ही निघतो आहे ॲक्च्युली. आता इथून आम्ही देवदर्शन करणार आहोत. आपली कोल्हापूरची महालक्ष्मी, त्याच्यानंतर बाळूमामा वगैरे असे बरेचसे आम्ही देवस्थान करणार आहोत सगळेजण. आणि त्याच्यानंतर आम्ही मुंबईसाठी निघणार आहोत. आपल्या जो कोल्हापूर रोड आहे तो सातारा कराडचा, त्या रोडने आम्ही मुंबईला जाणार आहोत पनवेलपर्यंत. तर तुम्हाला दाखवतो मी आधी. बघा, तिकडे एकदम लांब धुकं पडलं. इथे बाजूला ऊसाची शेती आहे आणि हे पाठीमागे सिद्धेचं गाव आहे. ते व्हाईटवालं आहे ते आपल्या सिद्धेचं घर आहे. तिथून आपण इकडे आलो आहे सफेदवालं. इथे लोक नदीवर चाललेत पाणी कपडे धुवायला आणि काय काय लोक म्हशी घेऊन पाण्या घेऊन चाललेत. आधी त्यांना चरवतील आणि त्याच्यानंतर ते लोक पाण्यावरती घेऊन जातात. आणि इथे
मुग हो, आता टोकनला आणि आता पाणी दिलंय टोकरून उगवायला.
हां, अच्छा अच्छा. उभा आता किती दिवस उगवतात ते?
12 दिवसांना, 12 दिवसांना.
रोपं येतात ती
होय, बारीक कोंब येते.
आणि मग ते काढतात कधी मग?
मग मेला.
हां, मेला म्हणजे 4 महिने, 4 महिन्यामध्ये ते तयार होतं.
होय, मेच्या शेवटच्या आठवड्यात, तिसऱ्या शेवटच्या आठवड्यात काढते.
अच्छा,
गेलाय.
हां,
आता ह्याला पाणी पाजून नवीन ऊस.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे एक जुना कापलेला आहे त्याचा तो हे
आता ह्याला पाणी पाजून नवीन ऊस.
नवीन ऊस होतो. हा ऊस किती महिन्यात?
खत घालायचं आणि पाणी पाजायचं, मग मोठा होतो होय जे जातं.
हां, ते किती महिन्यात मोठं होतो?
हे लागते की वर्षाचा मग होतो की वर्षा.
हा वर्षाने असा होतो?
होय.
अच्छा, मग ह्याच्यापेक्षा मोठा होतो की आता कापायला झाला आहे?
होय, आता हे काढायचा.
अच्छा अच्छा.
हा, मग वाढत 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 जातोय असा असा.
अजून आणि अजून काय काय घेतात पिकं इथे?
10 महिने जातोय की.
अजून काय काय पिकं घेतात इथे?
इथं मूग आणि ऊसच जास्त आहे.
भुईमुग, ऊस.
भुईमुग आता उन्हाळी आणि मग ऊस हे बारमाही.
हां. अच्छा अच्छा, ऊस बारमाही असतो आणि उन्हाळ्यामध्ये.
हो, बारमाही पिकते ऊसाचं.
अच्छा, आम्ही भुईमुगच्या आधी काय घेतात मग?
हो. हं?
भुईमुगच्या आधी कोणतं पीक घेतात?
हो, भुईमुग आपल्याला हे भुईमुग काढून झाला की मग भाताला ठेवतात ते.
अच्छा, भात. आता पूर्ण पावसाळा भात लावणार.
पावसाळ्याला भात.
अच्छा, आणि त्याच्यामध्ये दोनदा पीक घेता तुम्ही?
हो, दोन पिकं घेतात,
हां
मुगाचं आणि भाताचं, आणि ऊसाचं बारमाही.
हां हां. अच्छा, अरे तुम्हाला नदी पण जवळ आहे ना?
हं.
मग हे पाणी एवढं पाणी कसं पुरतं नदीवरचं?
नदीच की.
मोटर
होय, स्कीमा सगळीकडे गेल्या, वरपर्यंत गेल्या स्कीमा.
सरळ गेलेत. अच्छा, स्कीमने पाणी आलं तुम्हाला?
होय, स्कीमनच की पाणी हे शेताला सगळं.
हा काय?
बावी बिवी ते काय नाही.
अच्छा, स्कीमचं पाणी आहे.
स्कीमचं सगळ्या शेतांना ह्या पुरं स्कीमचं पाणी आहे. आमच्या इकडे बावी बोर हे काही नाही.
अच्छा, सगळ्यांना स्कीमचं पाणी पुरवतात.
होय, नदीचंच पाणी आहे. होय, नदीचं पाणी आम्हाला बारमाही हा येणार.
मग त्यांचं बिल येतं का?
इथं बावी वगैरे नाही आमच्या इकडं, अजिबात नाही बाव कुणाची.
अच्छा, विहीर कोणाचीच नाही आहे.
नाही नाही, जास्त नाहीच कुठं तर.
मग पियाचं पाणी पण स्कीमचं ना, ते नदीचं स्कीमनंच ना?
स्कीमनच हो, नदी जाकून टाकले की तिथे नदी काठाला प्याला, आणि ते मग सगळ्या गावाला स्कीमनं.
हां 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 का? धरण पण आहे ना वरती?
तिकडे पाडगाव धरण आहे.
पाडगाव धरण, तिकडून पाणी येतं.
हो हो, ते नदीला पाणी येतं पाडगावचं, म्हणून ते आम्हाला बारमाही पाणी.
अच्छा अच्छा, हां.
बारमाही पाणी धरण तिकडे.
म्हणजे नदी सुकत नाही कधी?
नाही नाही, आटत नाही.
हां
महिन्याला पाणी सोडतात ह्याचं धरणाचं.
हां. धरणाचं पाणी सोडतो महिन्याला.
हो, महिन्याला पाणी असतंय, त्यामुळे नदी आटत नाही.
आणि तुम्हाला बरं ना, गुरांना पण होतं ना ते?
होय, आणि आमच्या इकडे असा दुष्काळ भाग नाही आहे कधीच दुष्काळ आमच्या इकडे.
हां. नाही, कसं असेल पाणी तेवढं आहे.
आणि पावसाळ्यात बी आमच्या इकडे दुष्काळ एक पूर येतोय, आमच्या नदीला कधीच पूर येत नाही आमच्या इकडे.
हां का? इकडे वरती नाहीत?
नाही, जाईतच नाही, त्या देवळाच्या वर चढत नाही पाणी.
अच्छा, पण तिथे खाली घरं नाही आहेत?
होय. नाही, तिकडे घर नाही खरं.
डायरेक्ट धरणच असं.
हा, शेतीच आहे की सगळी.
हा, म्हणजे पाणी एवढं वरती येत नाही.
होय.
आणि पावसात कसं असतं? पावसात पाणी, पाऊस जास्त पडतो तुमच्याकडे कसा
पाऊस इकडे आमच्याकडे जास्त असतो, जास्त असतं, कारण महापूर येतो, कारण आमच्या ह्या वर इकडे पाणी चढत नाही, कधीच चढत नाही.
जशी घरं लांब आहेत.
घर जरी लांब असलं, नदी आमची ही उंचावर आहे, त्यामुळे चढ आहे, असं सपाट नाही.
हां.
तिकडं महापूर जातोय, खाली जातोय, कारण आमच्या ह्या आपल्या गावाला येत नाही महापूर.
खाली येतोय. हां हां हां, चांगलं आहे. काकी धन्यवाद हा माहिती दिल्याबद्दल. हां. <laughs>
<laughs> आमचा भाग एकदम शांत सुखी भाग आहे.
हां,
एकदम शांत सुखी आहे, वरवरा नाही भाग.
चांगलं आहे. पोरांना सुट्टी होती. ए, शाळा नाही का रे आज? सुट्टी आहे? पेपर चालू आहेत ना सगळ्यांचे? काका काय चालू आहे? सातवीला? तुम्ही सगळे पाचवीला आहात?
आम्ही पाचवीला असतो इथे इथं.
होय.
आमचं केंद्र आहे ना.
हा का? तुमचं नाव काय?
महासंकल्प.
तुझं?
सोहम, श्रीतेज, देवराज आणि सोहराज. सोहराज आणि सोहराज.
तुम्हाला क्रिकेट खूप आवडतो?
होय.
वा.
क्रिकेट, कबड्डी सगळ्यात नंबर काढलाय.
कबड्डी पण काढले नंबर शाळेमध्ये?
होय. रनिंग.
रनिंगमध्ये पण. तुझ्या शाळेचं नाव काय?
केंद्रीय प्राथमिक शाळा शेळोली.
केंद्र प्राथमिक शाळा शिरवली.
शेळोली.
शेळोली.
हा.
ठीक आहे, ठीक आहे. आणि अभ्यास पण करा. आज कोणता पेपर होता?
आज आमचा नव्हता.
मग म्हणून तुम्हाला सुट्टी दिली आहे?
पाचवी. पाचवी. होय, सकाळी शाळा होती. सकाळी जाऊन आलो.
अच्छा, सकाळ शाळा होती.
तुमचं गाव कुठलं?
आम्ही मुंबईवरून आलो आहे
काय करा?
फिरायला, इकडे मित्राच्या घरी आलो आहे.
मी तर
तो सिद्धेश यादव
हा.
त्यांच्याकडे. चला खेळा.
अरे.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल माणसं किती मनमिळाऊ, म्हणजे व्यवस्थित कोऑपरेट, बोलायला किती चांगले आहेत बघा. आपले मित्र गेले पुढे पुढे चालत चालत आणि आता बघा त्यांना शोधायला लागणार आहे कुठे गेलेत ते. फोन तर आला तर सिद्धेशचा, कुठे नदीवर दिसत नाहीत, कुठे तिकडे गेलेत. तर मित्रांनो, आता आपण ऑलमोस्ट नदीवर पोहोचलेलो आहोत. आपल्या पुढे एक काका आहेत, ते त्यांच्या म्हशीने घेऊन पाण्यावर आले होते पुढे. तुम्ही बघू शकता, आणि म्हशी आहेत त्या पाण्यात सोडलेल्या आहेत आणि म्हशी किती पाण्यामध्ये एन्जॉय करते ते बघा, कारण नदी खूप रुंद आहे आणि इतकी खोल पण वाटत नाही, कारण म्हशी उभ्या आहेत त्याच्यामध्ये. आणि आपण बघू शकता किती मोठी नदी आहे ती, अंतर खूप जास्त आहे, पाणी वातावरण इथे खूप थंड आहे. या साईडला ज्या गावच्या महिला आहेत त्या कपडे धुवायला आलेल्या आहेत.
आणि मला वाटतं सगळेच गावचे गावकरी आहेत ते सगळेजण त्यांच्या म्हणजे सकाळचं त्यांचं दिनचर्याच आहे हे. सकाळी उठल्यावरती बायका कपडे धुवायला नदीवरती येतात. नंतर जे पुरुष मंडळी आहेत ते त्यांच्या गुरांना घेऊन, म्हणजे मोस्टली सगळ्यांच्या म्हशीच आहेत, मी गाई बैली बघितल्या नाही आतापर्यंत आणलेल्या, पण तीन चार जणांना बघितले त्यांच्या जे गाई आहेत, त्यांच्या जे म्हशी आहेत त्या म्हशींना पाण्यावरती घेऊन आलेले आहेत. तुम्ही ते बघू शकता की ते त्यांचे जे मालक आहेत ते दादा त्या साईडला उभे आहेत, ते त्यांना बाहेर बोलवतात कसे बघा आवाज देऊन, पण म्हशी काही यायला मागत नाही त्यांच्या. त्या बघा किती स्वच्छंदपणे पाण्यामध्ये विहार करतात म्हशी. कारण मी बऱ्याच वर्षानंतर म्हशी बघितल्या. माझ्या मामाच्या म्हशी होत्या, त्या पण मामा असंच पाण्यामध्ये घेऊन जातात त्यांना. त्यानंतर मी आता एवढ्या म्हशी बघितल्या ज्या पाण्यामध्ये म्हणजे पाण्याचा आनंद लुटत आहेत, पाण्यामध्ये बसल्या आहेत त्या. आणि बघा त्यांचे मालक त्यांना हाक मारतात की बाहेर ये, नाही तर मी चाललो बघ. पण त्या म्हशी काय ऐकत नाहीत त्यांच्या मालकाला. आता बघा त्यांचा मालकाचा आवाज ऐकून हळूहळू बाहेर यायला सुरुवात झाली म्हशींची. हे बघा ही इकडे दुसरी म्हैस आहे, ती पाण्यात ह्या साईडने पाण्यात बाहेर येते त्यांचा मालकाचा इशारा ऐकून. आणि इकडे बघा पाण्यामध्ये मारामारी चालली म्हशींची. मारामारी म्हणजे एक खेळत असेल ते. आणि दुसरी म्हैस बाहेर यायचा प्रयत्न करते आता मालकांचा आवाज ऐकून. मग आता एक म्हैस बाहेर आली की बाकी सगळ्या ऑटोमॅटिक त्यांच्या पाठण्या येतील. पण खूप छान वाटतं हे सकाळचं असं वातावरण बघून. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. हे जेव्हा मी आतापर्यंत तुम्हाला दाखवलं हे जे कोल्हापूरमधलं एक गाव आहे, तर त्या गावामधलं जे सकाळचं दिनचर्या तुम्हाला दाखवले ते मला कसं वाटतं ते नक्कीच सांगा. ही पण म्हैस आता कशी मालकाचा आवाज ऐकून बाहेर निघाले. तर आता पण आता इथून निघायला पाहिजे. पुढे जाऊन आपल्या मित्रांना, मित्र बोलायला त्या पलीकडे इथून दिसतात आपल्याला. आणि आता आपण इथून बाहेर आलो आहे. बाहेर आल्यावरती आपल्याला इथे एक सुंदरसं मंदिर दिसतंय. ते जे मंदिर आहे ते पूर्णपणे जे हे दगड आहे, दगडापासून पूर्णपणे बांधलेलं आहे. ते दगड म्हणजे प्रॉपर दगड, स्टोन, म्हणजे चिरे बिरे नाही वापरले, ते पूर्ण दगडाचं दिसतंय हे. आणि मस्तपैकी त्याला भगवा आणि कळसाला गोल्डन सोनेरी रंग दिले. आपण आता दर्शन घ्यायला जाऊया आतमध्ये. खूप छान वातावरण इकडं, तर सावली पडली मस्तपैकी, मोठी मोठी झाडं आहेत तिथे आजूबाजूला. चिंचाची झाडं भरपूर आहेत तिथे, हिरवे चिंचाची. तर आता आपण शंभू शंकराचं दर्शन घेऊया.
हरिओम. समोर आपण बघतोय ही पिंडी आहे शंकर भगवानची आणि खूप छान वातावरण आहे. तर आता आपण बाहेर आलो आहे आणि आपल्याला आता बाहेर आल्यावरती समोर तिथे पायऱ्या आहेत खाली नदीजवळ जायला. पुढे आपले मित्र दिसतात, फोटोग्राफर चालू आहे त्यांची. आणि मस्तपैकी पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे. सकाळचे आता 9 वाजले असेल कदाचित, 9 9:30 वाजले असतील. इथे मस्त उतरल्या अशा पायऱ्या आहेत आणि आजूबाजूला एकदम स्वच्छ वातावरण इकडचं.
वरच्या पायरी होता, वरच्या पायरी
लोकांचं मला वाटतं इकडे नदीवरती पार्ट्या होत असेल, कारण इकडे चूल दिसत आहे बाजूला.
जी नॉर्मल दिली
इथून खोल आहे का नदी?
नाही हो.
नाही, बघ इकडे दगड दिसतोय.
दगड आहे पुरा, उभा राहणार तुम्ही पाण्यात.
हे बघा ना.
कुठं? अरे हां हां, मस्त पण शांत नदी आहे.
हे बघ इकडे बसायला किती मस्त आहे.
तिथे पुढे ती झाडं आहेत बघा, ती ती झाडं दिसतं, तिथे असा खड्डा टाईप आहे.
मग हां.
तिथे माहीत बोलतात की विहीर होती पहिली, आता ती नदीच झाली आहे.
अच्छा, मग तू खाली, मग ज्याला माहीत नसेल तो गेला खाली मग.
आता ती खूप खोल आहे. नाही, ती पोरं जातात पोहायला, आम्ही पण जातो पोहायला.
आता तुम्हाला पोहायला येतच असेल ना, तुम्ही विहिरीत पोहता तर.
तिकडे बीच सारखं आहे, मग तिकडे समोर आहे ना अशी वाळू आहे, सेम बीच सारखी अशी फील येते तिथे.
तिकडे पुढे आतमध्ये.
तिथून माझ्या घराच्या समोरून रस्ता आहे, तिथून जावं लागतं. व्हिडिओ झालं
चल निघूया. हां चला कॅन्डिड.
समजलं नाही रे.
तर मित्रांनो आता आम्ही नदीवरून निघालो आहे. हा ब्लॉग आता इथेच थांबवतोय. तर आपण शिवाली मॅडम आहे. शिवाली, कसं वाटतं तुम्हाला हा व्ह्यू?
मला खूपच आवडलं. खूपच सुंदर आहे नदी, किती मस्त आहे आणि किती थंड हवा आहे.
असं आहे ना,
खूप छान होतं आणि खूप शांत होतं.
शांत पण माणसं पण खूप चांगले आहेत एकदम बोलायला.
खूप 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 मस्त.
सर, सिद्धे सर, धन्यवाद आम्हाला तुम्ही एवढे चांगल्या ठिकाणी घेऊन आल्याबद्दल. <laughs> Thank you.
Thank you.
<laughs> Last जरा कॅमेरा आहे ते परत बोल.
मंडळ आपला आभारी आहे, मंडळ आपला आभारी आहे.
<laughs> Thank you. म्हशी चाललाय घरी पाणी पिऊन. तुला ओळखतात?
असं बोलणार नाही.
पाणी भुजल झालं आणि झालं ना, पाणी भुजल कर.
हां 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 हां.
मजा आली ना.